कसं करा आले ते
हा शानो चल चल पास कर. आलेत ना? काय तसं कर म्हणतोय?
मग ह्यांना कोणा त्याला काय म्हणायचं?
अरे तस्कर.
हे तुझ्या आईला. हे त्याच्या आईला, हे त्याच्या आईला म्हणतोय मी.
नमस्कार तात्यासाहेब, फार दिवसाला आमची आठवण काढली.
हो,
असा
फार दिवसानंच काम निघालं. ज्या वेळेस काम असतं त्यावेळेस जीवाच्या माणसाची जीवाच्या माणसाला आठवण होत असते.
हो.
माझ्या जीवाचे तुम्ही आहात. पैसे पाहिजे ते घ्यायचे, मुंह मागे दाम देंगे, जितके पैसे पाहिजे तेवढे.
बर.
फक्त दोन माणसं या जगातून नाहीशी करायची.
<laughs> तात्यासाहेब, आतापर्यंत तुम्ही जेवढी कामं मला सांगितलीत तेवढी कामं मी केलेली आहेत आणि त्याचा मोबदला सुद्धा तुम्ही मला दिलेला आहे.
हा, वाह, फुकट नाही केले. तर तुम्हाला दोन माणसं दाखवतो. ही दोन आहेत का?
नाही नाही,
मधली बाई नाही, ती ताब्यात माझ्या राहील.
बर.
ही दोन मुलं आहेत, जंगलात न्यायची.
तात्यासाहेब, तात्यासाहेब, हे मुलं तुमच्या भावाची दिसतात.
तस्कर, माझा भाऊ मेला.
मग?
ही कोण आहेत माझ्या लक्षात नाही. ते माझे फक्त कोणतरी आहेत हेही नाही, माझे ते दुश्मन आहेत. माझ्या दुश्मनाला मी मातीत गाडल्याशिवाय ठेवत नाही. तुम्हाला माहिती आहे ना?
हो हो हो,
मग यांना नेऊन त्यांची कत्तल करायची.
दहा लाख रुपये घेणार.
काम करून आल्यानंतर अनेक वर पन्नास हजार रुपये माझ्यातर्फे मी देणार आहे.
ठीक आहे, तुम्ही ते मात्र चिंता करू नका.
काम करा.
तस्कर, मी तुमच्या पाया,
माझ्या पाया पडायला मी देव नाही.
रुबांना
माझ्या मुलाचे काय करू नका.
नाही, तुझ्या मुलाला काही करणार नाही मी.
मी तुमच्या पाया पडते,
फक्त संगती नेणार आणि त्याचे बारीक बारीक तुकडे करणार आणि खारी गिधाडाला खायला टाकणार.
असं करू नका.
का नको ना करायचं?
नको,
मग जे तात्या साहेब म्हणतात ते करून टाका.
मी तुमच्या पाया पडते. आमच्या राष्ट्रामध्ये नाक उपसायचं तुमचं काम नाही.
पाया माझ्या देवाच्या पाया पडायचं.
तुमच्या पाया पडते. माझ्या ओ माझ्या मुलांनी सोडा नका. माझ्या मुलांनी मारू.
आई बिन भाया विश्वात नाही, हातात पाडून नेत्राचा दिवा, हाताचा पाळणा केला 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 नेत्राचा दिवा. आई म्हणून कंठहास केला, बाबा म्हणून हास केला, आई म्हणून कंठहास केला, बाबा म्हणून हास केला. सुखी ठेव आई तुझ्या बालकाला, सुखी ठेव आई तुझ्या बालकाला, हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा, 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 हाताचा पाळणा केला नेत्राचा दिवा.
मिळालं माझं सुख, मिळालं माझं प्रेम, मिळालं माझं वैभव. अरे किती नीच, किती पापी आहेस.
बाप म्हणते बाप, बाप माझा आता कुठे गेला पाहिलंच ना? जवाब ए पहारेकरी, ए पहारेकरी,
काय झालं?
अंधार कोठडी, अंधार कोठडी टाकायचं.
हा बर,
एवढाही सूर्यप्रकाश तिच्यापर्यंत पोहोचता कामा नये.
एवढ्या अंधारात ठेवायचंय
अन्न पाणी बिलकुल द्यायचं नाही,
म्हणजे अन्न द्यायचं नाही, पाणी द्यायचं नाही, फक्त दूध भात चपाती, हलका आहार.
नाही. अन्न पाणी या दूध काय काय भानगड आहे?
न दूध हलका,
पोटात काही देखील जाता कामा नये.
मग हल
कास्ट कास्ट झाली पाहिजे,
अरे जायला मग
अशी पिवळी धमक उठली पाहिजे.
हा
भाऊजी,
काय काय नको
मला अंधारे कुठे नका टाकू, मला अंधारीत नका टाकू माझी.
मग कुठं नको? बर ठीक आहे, लॉजला चला.
मी तुमच्या पाया
तुझी भीक मी आता घालणार नाही, तू माझी भीक घालायची आता.
म्हणजे
आता मी तुम्हाला शरण आले, मला तुम्ही काय करायचे करा असं तू म्हटलं पाहिजे होता. ते पाऊल मी उचललंय.
म्हणजे आता ह्यांना काही द्यायचं नाही, गोळी धमक पडली पाहिजे.
अजिबात नाही. हा,
मग चिकन, बोकडाचं मटण, कलेजा. थांबा थांबा, मला काय अहो पण मग द्यायचं काय?
अरे अन्न पाणी द्यायचं नाही अजिबात.
अहो मरल की राव.
ताबडतोब अंधार कोठडीत. आणि ज्या वेळेस ती मला म्हणेल मी आता तयार आहे, त्यावेळेस पाहिन मी. ताबडतोब कामाला लागा. ए, आता बरेच दिवसानंतर माझं दर्शन होईल ते घेण्यासाठी. काय?
हवालदार, अरे तुला
नाही ताई, तुम्ही काळजी करायची.
तुला
अहो आई साहेब, तुम्ही काळजी करू नका हो.
अरे माझ्या मुलं नेलेत ना मारायला.
अहो त्यांच्या केसाला धक्का लागणार नाही, मुलं काय मारतात. आणि हे म्हणताय का नाही तुम्ही, मी तुमच्या पाठीमागं आहे, तुम्ही नका काळजी करू.
नाही, कसं घडलंय
हा ह्याच्या आईला कोणता बोकुड लावू मला काय कळणार नाही.
असं कसं घडलं?
तुम्ही नका काळजी करू, मी आहे तुमच्या.
मला तुमचं ऐकलं नाही, खरंच तुमचं ऐकलं नाही. तुम्ही मला सोडून गेला. पाहिलं माझी दशा. आता मी काय करू? माझ्या पोटचा गोळा सुद्धा नेला तिने.
आई साहेब, तुमच्यावर बंदोबस्त माझा आहे, तुम्ही नका काळजी करू,
अरे माझे काळीच नेले, माझे काळीच.
त्यांना काय होत नाही. चला.
जीवले ग माझा सखा ग मला. देवा, आता काय करू? दैवगती फिरती माझी, दैवगती फिरली माझी, दैव फिरली माझी, दैवगती माझी दैवगती फिरली माझी.
माझी दैवगती फिरली माझी, दैवगती फिरली माझी, दैवगती फिरली माझी, दैवगती फिरली. ताई मी करू कोणाला सांगू, हे माझं दुःख मी कोणाला सांगू, हे माझं दुःख कोण ऐकल? हे देवा, अरे तू तरी का आमच्यावर लक्ष काढलं आहे? काय मी करू कोणाला सांगू, काय मी करू कोणाला सांगू, दैवगती फिरली माझी, दैवगती फिरली माझी, दैवगती फिरली माझी, दैवगती फिरली. दैवगती फिरली माझी, दैवगती फिरली माझी, दैवगती फिरली माझी. देवा, हे देवा, आमच्या पाठीमागं का लागला? अरे तुला तर दया माया येऊ दे. अरे माझं काळीज नेलं. मी माझ्या मुलांना आता कुठं बघू, कुठं शोधू? हे देवा, माझी मुलं कुठं मला घावतील? माझी मुलं कुठं सापडतील? मी कुठं बघू माझ्या मुलासनी? कुठं बघू मस्त मस्त. माझ्या मुलांनी मी कुठं शोधू? हे वसंत वेणू.
चला आई साहेब, दुःखावर चला.
नाही नाही, माझं कुठं ते, माझी मुलं कुठं गेली? बाळा आता आई कुठली तुला, आता आई कुठली तुला, आता आई कुठली धावत गेली त्र्यंबक गेली, पटला पाला पेरून जाईल. मी कोणाला हाक मारू, मी कोणाला हाक मारू, कोणाला मी कौटाळू? असं ना. धावत गेली त्र्यंबक गेली, पटला पाला पेरून जाईल. बाळा आता आई कुठली तुला, आता आई कुठली तुला, आता आई कुठली तुला.
ए!
तस्कर भाऊ, तुम्हाला जे काय हाल करायचे असतील ते माझे करा, पण माझ्या ताईला सोडा.
तिला सोडू, तिला सोडू, ठीक आहे सोडलं, पण हरामखोरा तुला जिवंत ठेवणार नाही. जर तात्या साहेबाचं जर ऐकलं असतस तर हे वेळच आली नसती हरामखोरा तुझ्यावर.
तस्कर भाऊ, माणूस म्हणून निदान तुम्हाला तर आमची दया येऊ का?
माणूस म्हणून दया
हो हवा तर मला आपला भाऊ समजा, त्या असणाऱ्या माझ्या लाडक्या बहिणीला आपली बहीण समजा.
तिला बहीण समजायची मी, तुला बहीण समजू? अगं तुला बहीण समजण्याऐवजी माझी रक्षण म्हणून समज. अरे आतापर्यंत कुणी आम्हाला भाव मानलं नाही. कुठली भान, कुठला भाव, आमच्यावर कोणी दया लावली नाही. कारण तुला ऐकायचंय ना, ऐक.
तस्कर भाऊ, हा तुमचा दोष नाही. आतापर्यंत ज्यावेळी आमच्या हातात सत्ता होती त्यावेळी तुम्ही आम तुम्ही आमच्या ताटाखालची मांजरं होता, पण आज या जंगलातल्या वाघाने जर आपली जागा बदलली म्हणून या जंगलातल्या कोल्या कुत्र्यांना वाटत असेल की मी वाघ म्हणून जगतोय, पण एक क्षणिक आहे.
<laughs> अरे क्षणाचा का मी वाघ असणार, पण आज तू माझ्या ताब्यात आहेस. त्याने तुला कधी मी भाव मानणार नाही आणि तिला भयंकर मानणारच नाही. कारण मला कोणी भाव, ज्या वेळेला माझ्यावर अत्याचार झाला तेव्हा कोण माझ्या रक्षणासाठी आलं नव्हतं. माझे आई वडील स्वर्गवासी झाली, लहानशी बहीण, तिला लहानाची मोठी केली, उपवास झाली. त्या टायमाला तिला स्थळ येऊ लागले, लग्न ठरलं माझ्या बहिणीचं. त्यावेळेला मी बस्ता काढायला शहरात गेलो. बस्ता काढायला शहरात गेलेलं माझं पाहून माझी ताई एकटीच घरात होती. गावातल्या चार गुंड आले आणि माझ्या ताईवर जबरदस्ती केली. त्यावेळेला कुठे गेलती ही बहीण भाव तुझे नाते? अरे मला बहिणीचं आणि भावाचं नातं लावायचं नाही. जर पुन्हा जर बहीण भावाचं नातं जर लावशील तर हंटरने.
तस्कर भाऊ, तुमच्यावरती अन्याय झाला म्हणून तुम्ही संपूर्ण गावावरती समाजावरती जर अन्याय करत सुटला तर यानं तुमच्या बहिणीला, मेलेल्या बहिणीला सुद्धा न्याय मिळणार नाही, तुम्हालाही कधीच न्याय मिळणार नाही. हे वैरत्व जर थांबवायचं असेल आणि जन्माला आलेला माणूस म्हणून जगायचं असेल तर प्रथम हे डोक्यात असणारा एकमेकाचे वैरत्व डोक्यात बाजूला काढून ठेवा आणि कुणाला तर एखाद्याला मित्रत्व हात मित्रत्वाचा हात द्या, त्यावेळी हे वैरत्व कुठं तर थांबेल. पण नाही, हे असलं चांगलं सांगणार तुम्हाला कोणी भेटलं नाही, फक्त या समाजानं तुमचा वापर करून घेतला वाईट कामासाठी. या तुमचाही दोष नाही, कारण माणूस कधीच जन्मताच गुन्हेगार जन्माला येत नसतो. त्याला हा समाज किंवा या समाजातले समाज कंटक त्याला गुन्हेगार बनवत असतात.
बरोबर आहे तुझं.
तस्कर भाऊ, तुम्हाला मारायचं आहे ना, चालते, आम्हाला मारा, पण आमचा हलहल करू नका.
अगं तुझं तर हाल हाल करून तुला मारणार आहे.
तस्कर भाऊ, हाच जर तुमचा व्यवसाय असेल तर आम्ही दोघंही आनंदाने मरण्यास तयार आहे.
चाल घे तुझ्या देवाचं नाव आणि प्रथम मरण्यास कोण तयार आहे सांग.
तस्कर भाऊ, नाही, दादाला मारताना मला बघवणार नाही, मला मारताना दादाला बघवणार नाही, काही नाही, आम्हा दोघाला संघ खलास करा.
बर मग दोघाला समजून काय घ्यायचं? एका वेळेला तुला दोघांना मारणार आहे. एक गाव आणि दोन तुकडे. घ्या तुमच्या देवाचं नाव. एक, हे दोन आणि हे तीन. अरे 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 परमेश्वरा, हे काय? ह्या मुलावर माझी संशय चालली नाही का? हे मुलं कोण तर सतवशील आहेत म्हणून माझी आज संशय चालली नाही.
किती आया बहिणीचं कुंकू ह्या मातीत घालता, पण आज हे लहान दोन मुलं असताना ह्यांच्यावर माझी संशय चालली नाही. बाळ उठा. कोण आहात रे तुम्ही? परमेश्वर. पण मी आतापर्यंत परमेश्वर पाहिला नाही. मला वाटतंय हे तुमच्या रूपात परमेश्वरच मला भेटला.
नाही तस्कर भाऊ,
अरे आतापर्यंत किती काही या बहिणींची कुंकू या मातीत गाडलं, पण आज तुमच्यावरती माझी संशय चालली नाही. कोण आहात तुम्ही?
तस्कर भाऊ, ज्याप्रमाणे तुम्ही माणूस त्याचप्रमाणे मी सुद्धा माणूसच आहे. फक्त आपली विचारसरणी वेगळी आहे, आपली राहणीमानी वेगळी आहे. तुम्ही फक्त अन्याय अत्याचार करत सुटला कारण तुमच्यावरती अन्याय झाला म्हणून, आणि मी फक्त एखाद्याची भुकण्याची भूक झाली, तहानलेल्याची तहान झाली, कधी कोणावरती अन्याय अत्याचार केला नाही, गरीबाचा पाठीराखा बनलो. हाच फरक आपल्या दोघात आहे.
नाही नाही नाही,
तुम्हाला आधी सांगितलं तो कोणीच गुन्हेगार जन्माला येत नसतो. ज्या समशेरीच्या जीवावरती आतापर्यंत तुम्ही या समाजावरती अन्याय आता अत्याचार करत सुटला होता, आज त्या समशेरीने तुमची साथ सोडली. म्हणजे आज तुम्ही खरं माणूस म्हणून जन्माला आलात आणि राहिलेलं आयुष्य जर माणूस म्हणून जगायचं असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे, गरीबाचा पाठीराखा बना.
बोल.
तुमच्या मुलाबाळाला तो परमेश्वर कधीच काही कमी पडून देणार नाही.
मी आज तुला वचन देतो की आजपासून गरीबावर अत्याचार करणार नाही. अरे एखाद्या गरीबावर अत्याचार करायला तर ढाल बनून तिथं मी उभा राहील, तर आजपासून गरीबावर अत्याचार होऊन देणार नाही. ताई, माझ्या बहिणीचा चेहरा मला दिसत आठवत सुद्धा नाही, कारण त्या चौघासनी ज्या वेळेला मी खलास केलं त्या टायमाला ठरवलं की आजपासून कोण बहीण कोण भाऊ हे माहित नाही मला. पण आज तू माझं डोळे उघडलंस, मला क्षमा कर, कारण नाही नाही ते तुला मी बोललो, शेवटी रक्क्या म्हणलो तुला, मला माफ कर.
दादा, अरे हा माझा भाऊ, तसं तू पण माझा भाऊच आहेस.
ठीक आहे ताई, कधी तर रक्षाबंधनला आलो तर हक्काने मला बोलू. एक पाठचा भाऊ नसलो तर एक मानलेला भाऊ म्हणून माझ्या हातात राखी बांध.
होय दादा.
तुमच्यावर कुठलाही अन्याय होऊ दे, नुसती एक हाक द्या. तुमच्या केसाला जर धक्का लागला तर माझ्या जीवाला धक्का लागेल. पण एक सांगतो, आज तुम्हाला रस्ता दिसेल तिकडे जावा, पण या राष्ट्रात येऊ नका. आणि जर राष्ट्रात जर आला तर हा तुमचा भाव तुम्हाला दिसणार नाही. एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला. येतो मी.
पाहिलं ताई,
बोल दादा.
सत्य अमर असतं, सत्याचा पाठीराखा तो परमेश्वर आहे.
बरोबर आहे
माझ्या बाबानं केलेले पुण्याईचा मार्ग त्याचं हे फळ आहे.
हो
पण ताई, या घनदाट जंगलात आलं, पण या जंगलातून बाहेर पडण्याचा आता आपल्या दोघांनाही मार्ग माहित नाही.
दादा, आता आपण जायचं तर कुठं रे दादा?
ताई त्याला थांबवतो, दिवस मावळतीला चालला आहे.
चल
ही समोर जी पाय वाट दिसते या पाय वाटेने जाऊया. कुणी एखादा वाटसरू भेटला तर या जंगलातून बाहेर पडण्याचा त्याला मार्ग विचारूया.
दादा. अरे कवापासून आपण जंगलात आलोय. अरे चालून चालून माझ्या पायाला फोड आले. काय करायचं देवा परमेश्वरा, अरे काय करू, तानाने जीव कसा व्याकुळ झालाय माझा.
ताई
दादा आता इथून एक पाऊल सुद्धा पुढे टाकणार नाही दादा.
ताई माझी शपथ आहे, थोडा वेळ आणखी चाल ग.
नाही रे दादा,
अगं ताई, या जंगलातून बाहेर पडण्याचा मला मार्ग माहित नाही, मी तुझ्यासाठी पाणी कुठून आणू ग?
नाही.
ताई,
दादा नाही रे, काही कर पण पाणी कुठून तर आण रे दादा, मी नाही येऊ शकत रे.
ठीक आहे ताई, आज त्या परमेश्वरानं माझी खरी सत्व परीक्षा पाहण्याचं ठरवलंय. या झाडाखाली थांब, मी पाणी कुठे भेटतंय का पाहून येतो. परमेश्वरा, परमेश्वरा, आज मी माझ्या काळजाचा तुकडा तुझ्या हवाले करून जातोय. माझ्या ताईचं रक्षण कर. मी पाणी घेऊन येईपर्यंत माझ्या ताईचा पाठी राखा पण रे परमेश्वरा, माझ्या ताईचा पाठी राखा पण.
अरे देवा, हे काय केलं? माझ्या दादाला पाणी नाही घालवलं. अहो, ह्या जंगलाची माझ्या दादाला काही माहिती नाही हो. एखाद्या वाघानं माझ्या दादाला खाल्ला म्हणजे मी माझ्या दादाला कुठे ओळखू? देवा, हे काय केलं मी? नाही नाही, इथं थांबून चालणार नाही. ज्या दिशेने माझा दादा गेलाय त्या दिशेने त्याच्या पाठोपाठ आपण गेलं पाहिजे. नाही, इथं थांबून जमणार नाही.